पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर बुधवारी असणार आहेत. नाशिक आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवारांसाठी ते सभा घेणार आहेत. पिंपळगाव परिसरामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. बुधवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिक आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवारांसाठी ते सभा घेणार आहेत. नाशिकच्या पिंपळगाव परिसरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे. या सभेची तयारी अंतिम टप्प्यात आली. कांदा उत्पादन परिसरामध्ये ही सभा होते आहे, त्यामुळे या सभेकडे विशेष लक्ष आहे. त्यामुळे कांदा मुद्द्यावर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे काय बोलतायत, काय घोषणा करताय याकडे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची बुधवारी नाशिकमध्ये सभा होणार आहे. या सभेची तयारी झालेली आहे, अंतिम टप्प्यामध्ये ही तयारी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिकमध्ये सभा होतीये. या सभेची तयारी पूर्ण होत आलेली आहे. पिंपळगाव परिसरामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे बुधवारी नाशिक दौऱ्यावर आहेत. नाशिक आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवारांसाठी ते सभा घेणार आहेत. पिंपळगाव परिसरामध्ये या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नाशिक आणि दिंडोरी लोकसभेच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सभा घेणार आहेत. पिंपळगाव परिसरामध्ये ही सभा होणार आहे. या सभेची तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे आणि सभा कांदा उत्पादन परिसरामध्ये होते, त्यामुळे या सभेकडे सर्वांचं लक्ष आहे. कांदा निर्यातीवरून शेतकरी व्यापारी आक्रमक झालेले काही दिवसांपूर्वी आपण पाहिले. निर्यात बंदी उठवली, मात्र ही निर्यात बंदी खरंच उठवली का हा देखील व्यापाऱ्यांचा, शेतकऱ्यांचा सवाल होता. या त्यामुळे कांदा प्रश्न हा भडकला होता. या कांदा मुद्द्यावर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी काय बोलतायत, काय घोषणा करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नाशिक दौऱ्यावर आहेत.
महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे, भीतीनं पोटामध्ये गोळा आलाय, त्यामुळं सभा रद्द झाली आहे, सभेचं स्थान बदललंय, अशा पद्धतीनं अफवा पसरवणाऱ्या आणि पेड न्यूज देऊन जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या या घाबरट नेत्यांना माझा थेट इशारा आहे की आपण अशा पद्धतीचं विकृत राजकारण करू नका. श्रद्धेय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची सभा इथंच याच ठिकाणी पंधरा मेला दुपारी एक वाजता पिंपळगाव बसवंत, जिल्हा नाशिक, कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मैदानावर इथंच होणार आहे.